आणि हा बघू शकता तुम्ही भांड भांड्यांचा बोसका, तेवढा सगळा तर मला घासायचा आहे.
दिदीनं आमच्या घासला, कोणाला विश्वास नाही बसणार.
आयुष्यात कधीच नाही घासणार. मी काम करतो guys.
बाळा काय बनवत?
किल्ला गाईज, तिकडं माती छानत होतो. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. तर गाईज, आज आहे सेवन्टीन्थ ऑफ ऑक्टोबर आणि आज आहे आमच्या बाळाचा बर्थडे आणि आजपासून दिवाळी चालू झाले. सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. आणि आज आम्ही फराळ बनवायला घेतला आहे. तर पहिले आम्ही सुरुवात करतोय भडंगपासून. भडंग, शेव, चिवडा, काय बोलायचं आहे ते बोलू शकता. आमच्या पप्पांना हे जास्त आवडतं, सो त्यामुळे आम्ही भडंगच करतो. अजून आज आम्हाला बरंच काय काय बनवायचं आहे, सो ते पण तुम्हाला दिसेल. काय आहे हे? करंज्यांचं पीठ मळून ठेवलं आहे.
चिवड्याची तयारी,
चिवड्याची तयारी आहे ही. शंकरपाळ्या पण करणार होता आम्ही.
सोबतच जेवण.
आणि आज बाळाचा बर्थडे आहे, सो संध्याकाळी सगळे येतील, सो ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता इथे सध्या चिवड्याची तयारी चालली आहे.
भाकरी दाखव.
या बघा आमच्या भाकरी सोबत सोबत जेवण पण बनवायचं चाललंय.
आम्ही सगळं फायनल करणार,
एका दिवसात सगळा फराळ करायचा आम्हाला.
पण ते पॉसिबल नाहीये.
हां, पण आम्ही चकली उद्या करू एक वेळेस.
चकली शेव उद्या,
चकली आणि शेव उद्या, शंकरपाळ्या, करंजा आणि भडंग आता होते.
चिवडा आता.
चिवडा आता. आणि आता वाजले सकाळचे नऊ. सकाळपासूनच आम्ही लागलोय.
सकाळी बनवलं की कसं लवकर होतं. सकाळची एनर्जीमध्ये सकाळी आपल्याकडे जास्त एनर्जी असते, त्या एनर्जीत पटापट पटापट सगळं होतात गोष्टी. आणि संध्याकाळी बाळाचा बड्डे पण आहे, त्याच्यामुळे नंतर वेळ नाही भेटणार संध्याकाळी.
हम्म.
शक्यतो आम्ही फराळ सकाळीच करतो.
संध्याकाळी परत आम्हाला चार वाजेपर्यंत सगळा फराळ करायचा आहे.
आमचा चार पण नाही, आमचा शक्यतो दरवर्षी दोन अडीच पर्यंत होतो. मग आम्ही जेवतो ना
हा, दुपारची झोप.
आम्ही सकाळीच करतो तेवढ्यासाठी सगळं.
आणि संध्याकाळी बाळाचा बर्थडे असो, नंतर आम्हाला परत त्या बर्थडेच्या तयारीचे करायचे.
त्या बर्थडेची तयारी करायची आज, त्याच्यामुळे आज हे पटापट पटापट करून घेऊ.
काही सकाळी आपला जो चिवडा नाही भडंग बोलू शकतो, भडंग झालेली आहे. आणि आता किती वाजलेत?
आता एक वीस झालेत आणि आता आम्ही बसलोय करंजा करायला. सकाळी आपला चिवडा बनवून झालाय, भडंग भडंग बनवून झालाय आणि एवढ्या करंजा झाल्यात मम्मीच्या. मी रांगोळी काढत काढत होती, सो माझी रांगोळी पण झाली. ती रांगोळी आता तुम्हाला नंतर दाखवेन. सो या बघा मम्मीच्या करंजा अजून तेवढ्या बाकी आहेत, एवढ्या झाल्यात. आता मी बसणार आहे करंजी करायला.
दाखव कशा करतो.
हे बघा अशा असतात आमच्या करंजा. तुम्ही करंजांना काय बोलता ते नक्की कमेंट करून सांगा, कारण सगळीकडे वेगवेगळ्या बोलतात. आम्ही बोलतो करंजा. मम्मी ते मी करते, चल. सो गाईज आता बघा आमच्या करंजा एवढ्या त्याच्या खाली पण आहेत. सो एवढ्या करंजा झाल्यात आणि मी त्या आता या राहिलेल्या आहेत त्या तळते. आणि इथे मम्मी बघू शकता तुम्ही शंकरपाळ्यांचा लाटायला बसले. सो आता ते आपण तळून घेऊ पटापट पटापट सगळा. आणि आज आमच्या एका दिवसात तीन सण झालेले आहेत रेडी. म्हणजे एक तर झालेलाच आहे सकाळीच, एक अर्धा झालाय, फक्त तळायचे बाकी आहेत. आणि एक आता सुरू केलाय. शंकरपाळ्यांना जास्त टाइम नाही लागत, सो ते पण होतीलच आमचे लवकरच. आणि आता आणि आमचा हा पीठ राहिलाय जरा शंकरपाळ्यांचा आणि सारण संपला, सो त्यामुळे मी त्याचे बनवणारे रोटी किंवा नान जो पीठ राहिलाय त्याचं, सो ते पण मी तुम्हाला दाखवेन. दोन तर आम्ही पुऱ्याच केल्या, दोन तीन. वाव गरम होते गाईज, पण या चिमणीची हवा येते मस्त. मी ना गाईज बाहेरची एसी लावून येतो, म्हणजे जरासा कूल झाला ना की मग ती हवा जरा आतमध्ये पण येईल. कुठली लावू, ही का ही? तीच लावू ना. आमच्या हॉलमध्ये दोन एसी आहेत. लावलं गाईज,
मार खाशील दीदी, करपवशील.
नाही करपणार, बारीक गॅस आहे.
नाही नाही करा प्लेया. एक मेरा टॅलेंट मम्मी. एक साईडचा उलट मस्त शिजल्या. काहीच एवढा ऊन आहे आणि तिकडं बाहेर तुम्ही बघू शकता, दिसतंय नाही दिसत जाऊ. बाहेर काही मुलं आहेत, एवढ्या उन्हात पण ते लोक ग्राउंडवर खेळतात. हे बघा. फायनली आमच्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत सगळ्या, थोड्याशा तिथे तळत आहेत. आणि मी बनवले चीज नान, ती माझी आहे, ही या दोघांची आहेत. या एक तर बालानी खाल्ली पण, आणि
त्यात चीज त्यात चीज नव्हता.
तुला चीजवाली देणार पण नाही आहे मी, चल. आणि हा बघू शकता तुम्ही भांड भांड्यांचा बोसका, तेवढा सगळा तर मला घासायचा आहे.
माझी
दीदीने आमच्या घासला, मला विश्वास नाही बसणार.
आयुष्यात कधीच नाही घासणार.
मी काम करतो गाईज, काय अशी करतो मम्मी, काम नाही करत मी.
नाही कामं करते.
नाही, मी मस्त बनवले चीज नान.
या खायला.
या खायला नका येऊ, पुरणार नाही ते, मला संपू दे.
तीन वाजता फायनली आमचे झाले. किती वाजता लागलेलो आम्ही सकाळपासून?
नऊ वाजता सकाळी, बरोबर सकाळी नऊ वाजता, मला पण ते पाणी, बरोबर सकाळी नऊ वाजता मम्मीनी भडंग करायला घेतलेली, ती झाली.
सकाळी नऊ वाजल्यापासून काम चाललंय.
त्याच्यानंतर शंकरपाळ्या झाल्या, आता चक्करंज्या झाल्या आणि मा करंज्यांचा अर्धा पीठ राहिलेला, त्याचे मी नान बनवले, तरी अजून थोडासा पीठ राहिला आहे, तो आता उद्या परत बनवेल, त्याची पण नान बनवेल, नाही तर रोटी बनवेल सरळ, ते उद्या बघू. आणि आता आमचा राहिला आहे काय, चिव शेव राहिली, चकली आणि शेव राहिली.
चकली आणि शेव आणि लाडू.
काय चाललंय, काय चाललंय काय तुझा?
लाडू आम्ही करणार आहे संडेला डायरेक्ट.
लाडू आम्ही संडेला करणार. बाळा हॅपी बर्थडे गाईस, सगळ्यांनी त्याला बर्थडे विशेस द्या. काळ्या अजून दिला नाही कोणी.
Thank you.
सो अशा प्रकारे सगळा झालाय. आता आम्ही सगळा इथला मेस जो आहे तो आवरतो आणि मग जेवतो आणि आम्ही झोपणार आहे थोडा वेळ.
बाळा रुमाल काय इथं ठेवलाय?
आता झोपू आणि मग संध्याकाळी परत बाळाच्या बर्थडेची तयारी करायची आहे.
त्यांना बरं नळाला पाणी आहे खाली, आम्ही तिथंच पाणी पितो.
जर आज बाळाचा बर्थडे नसता ना तर आमचा सगळा मस्त आरामात झाला असता आणि संध्याकाळी आम्ही फ्री बसलो असतो. पण जसं की बाळाचा बर्थडे आहे त्यामुळे आम्ही फ्री नाही बसू शकत.
ते ते हॅलो, पण त्यांना सांग हो, नळाला पाणी आहे खाली बरं, त्याच नळाचं आम्ही पण रोज पितो बरं.
संध्याकाळी परत त्याची तयारी करायची आहे. आणि आज वसुबारस आहे, सो वसुबारसाची पूजा पण मांडायची आहे संध्याकाळी, ती मांडून मग बाळाच्या बर्थडेची तयारी. सो अशी आज खूप खूप जास्त गडबड आहे. सो येस, संध्याकाळी सगळे येतील ते पण तुम्हाला बघायला भेटेल. चला आता आपण जाऊया, जेवूया आणि झोपूया. बाय. सो हे गाईस, तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात वाजायला आलेत आणि आमचा फराळ झाला, आम्ही झोपलो. नंतर उठून रांगोळी थोडीशी राहिलेली माझी ती काढली. आणि आज आहे वसुबारस, सो मम्मीनी सगळीकडे दिवे लावलेत, मस्तपैकी पूजा पण केली, ते पण दाखवते.
हे बघा, गाईची तिच्या वासराची पूजा केली आहे. इथे गॅलरीत सगळीकडे दिवे, म्हणजे आज जास्त नाही लावले, तीन चार लावले फक्त. आणि मी रांगोळी पण काढली आहे बाहेर, सो ती पण तुम्हाला दाखवते. ही वसुबारस निमित्त रांगोळी मी काढली आज. आणि इकडून अशी हे काढले, पण हे आमचं निघलं दरवाजा लावताना काढताना वगैरे. सो अशा प्रकारे ही आहे रांगोळी आणि सगळं रेडी आहे आमचं आत्ता. आणि काय आज जेवायला बाळाचा बड्डे आहे, सो सगळी येतील आता थोड्याच वेळात, ताईसा दादासा. आणि बड्डेला जेवणासाठी आज आहे, आज शुक्रवार आहे पण आज आहे एकादस, सो त्यामुळे आज भाजी भाजीचं जेवण आहे. आणि मग आम्ही बिर्याणी सांगितलं आहे आणि पावभाजी करतोय. सो ही बघा माझी मम्मी पावभाजी करते. आणि ज्यांचा शुक्रवारचा उपवास असतो, म्हणजे आमच्या मोठी मम्मी आणि आत्या आहे, त्यांचा शुक्रवारचा उपवास असतो, सो त्यांना बिना आंबटचं जेवण केलं आहे वेगळा, त्यांच्यासाठी वेगळा, सो ते पण आहे. आणि बाकी आम्ही सगळी पावभाजी आणि बिर्याणी. सो अशा प्रकारे सगळं रेडी झालेलं आहे. फक्त दादासा येतील, ताईसा येतील आणि मग आपण बड्डे करू. बड्डे बॉय काय करते बघूया. बड्डे बॉय इथं काय तयारी नाही काय नाही, नुसता फोन बघत बसलाय, ए सी लावलाय आणि बसलाय तो आराम मा. आणि गाईज बघा आता आहे ना सगळी आलेली आहे ती चिऊ.
फ्लेवर पाहिजे ते भेटत ना.
सो आता दादासा आलेत, आकाश दादा येतोय, दादासा बसल्यात आतमध्ये आणि मम्मीसा आल्यात, ताईसा आल्यात आणि आता केक कापतोय आम्ही बाळाचा.
ए चला बाहेर बेडरूम.
चलो खडे होते.
सुजल ए दादा फोटो घ्या. ए सुजल फोटो काढ रे बाबा, फोटो काढ. ही लाईट लावा बाबा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Bala, happy birthday to you.
ए बालाची स्टाईल आता. Happy happy birthday to
आता सगळी बसले जेवायला आणि पावभाजी. इथं ताई पाव भाजते आणि बाहेर नुसते सगळे हात चालले. हाय बिर्याणी.
नाही, आज उद्या.
हा.
ब्लॉगरच बघा कशी नाचते.
लग्नाच्या नाचा बस चाकोबराला आई मा यांना बोलते तुला नाही सांगायला लागायचं मला.
हे गाईज, तर आज आहे नेक्स्ट डे आणि आज आम्ही करतोय चकल्या. सो आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आम्ही सकाळीच सुरू करतो. सो मम्मीने आत्ताच चकल्या सुरू केल्यात. एवढ्या चकल्या करायच्या आहेत आम्हाला. आणि मी आत्ताशी उठलोय.
मी आता राहिलेल्या दिदी करणार आहे बा.
हो, राहिलेल्या चकल्या मी करणार आहे.
तुझी आंघोळ होईस्तोपर्यंत माझ्या अर्ध्या होतील है ना.
मग काय, कर कर. हे गाईज, तर आता आमच्या चकल्या झाल्यात. सो त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि चकल्या करून आम्ही गेलतो पनवेलला शॉपिंग करायला. सो आम्ही आणलेत भाऊबीजेचे कपडे, दिवाळीचे कपडे आणि बाळाचे फटाके. सो मी तुम्हाला ते दाखवते. गाईज, हे बघा, हे सगळे आहेत बाळाचे फटाके.
हे काही तुम्हाला एक युनिक फटाका दाखवू.
युनिक फटाका आपला तो आहे
हा, एक हा युनिक फटाका, तो नंतर दाखवू. एकदम पाईप आहे ती, म्हणजे वेगळाच आहे तो, जरा दाखवते. सो गाईज, हे आहे आमची शॉपिंग. तरी अर्धी त्या दिव- अर्धी मम्मी करून आले. बाळाच्या बहिणींना ज्या साड्या वगैरे द्यायच्या ते शॉपिंग झाले ऑलरेडी. हे माझे कपडे आहेत दिवाळीचे आणि हे आहेत आमच्या चौघींना बाळाकडून भाऊबीजेला ड्रेस आणलेत ते. आणि मला अजून माझ्या भावांना घ्यायचे आहेत, सो ते अजून बाकी आहे. तरी काय ना काय तरी राहतंय. सो गाईज, अशा प्रकारे आमची आता रांगोळी पण काढून झाले. सो तुम्ही बघू शकता, ह्या साईडच्या ज्या आहेत या सगळ्या मम्मीने काढल्या आणि मी फक्त ती शुभ धनतेरसवाली ती रांगोळी जी आहे, हां, ही ही रांगोळी फक्त मी काढले, बाकी सगळं मम्मीने काढलेत. आणि गाईज, इथे मम्मीने छान अशी देवपूजा पण केली आहे. मस्त असा देवारा सजवला आहे आणि आज धनतेरस आहे. सो धनतेरस निमित्त मम्मीने इथे काही छोटीशी पूजा पण मांडली आहे, ज्याच्यात सगळं धनधान्य जे असतं ते ठेवलं आहे आणि त्यांना त्यांची पूजा केली आहे.
कसला कसला?
देवारा मस्त सजवला आहे तोरण वगैरे लावून. आणि दिव्यांसाठी पण आम्ही ते काहीतरी आणलेलं असं, त्याच्यात मम्मीने दिवे लावलेत. खूप छान अशी पूजा मांडली आहे मम्मीने.
आणि बाहेर पण आम्ही दिवे लावले. सो रांगोळीसोबत दिवे वगैरे पण लावलेले आम्ही, ते तुम्ही सो हे गाईज, तर आज आहे धनत्रयोदशी आणि तुम्ही बघितलंच आम्ही किती छान अशी रांगोळी काढली आहे देवाच्या इथे, पण खूप छान अशी पूजा मांडली आहे. आणि आज काही यमपूजनसुद्धा आहे. सो आजच्या दिवशी म्हणजे यमपूजनाला पिठाचा जो दिवा असतो तो यमाला दान करायचा असतो दक्षिण दिशेला ठेवून वगैरे. सो आता आम्ही ते करतोय आणि त्याच्यासाठी आम्ही चाललोय खाली. आणि खाली दाखवायच्या आधी आपल्या घराच्या बाहेर दाराच्या इथे तीन वेळा दिवा ओवाळायचा असतो आणि यमदेवाला प्रार्थना करायची असते की आपल्या घरात काही वाईट घडू नये वगैरे. सो तेच आता माझी मम्मी पूजा करते आणि मग आपण खाली जाऊया. सो हे गाईज, तर आज आहे नेक्स्ट डे. आम्ही चकली आणि शेव एकाच दिवशी करणार होतो पण नाही केल्या आणि नेक्स्ट डेला आज आम्ही शेव करतोय. तर येस, इथे तुम्ही बघू शकता मम्मीने सगळ्या शेव ऑलरेडी अर्धी केलेली आहे, अर्धी तेलात ठेवल्या आणि थोडीशीच करायची राहिले. सो अशा प्रकारे आज आम्ही शेव पण केली आणि आमची शेव झाली आहे फायनली.
बाळा काय बनवतं?
आणि आमचा बाळा जो आहे तो किल्ला बनवतोय. सो ते पण तुम्हाला बघायला भेटेल.
गाईज, तिकडं माती छानत होतो आम्ही, पण आता छाननी नाही आमच्याकडे, पण ती घ्यायला चाललोय. आणि इथं कंपाऊंड बनवायचं आहे, तर मी आता कंपाऊंड बनवतोय आणि ही दगड आणतायत तर बनवतो.
सोनू काय बनवत?
माती किती आणली?
माती होता तेव्हा तिथं आहे.
सुंटी काय बनवत?
पुरल का तेवढीशी?
हा पुरत अशी पुरल चालायलाच लागत.
अजून आणायला लागल.
इथे जास्त जास्त
एवढा मग थोडा
इथे टाकायला लागल.
काय माती
हा, इथे टाकायला लागल.
आतमध्ये घ्यायला लागला कंपाऊंड
बाद झाल्या विटा सध्या.
हा, म्हणून थोडस छोटा.
कंपाऊंड आणि इथं मध्ये.
झाला, पप्पाने आपला अरेंजमेंट करून दिली, पोता लावून दिला. दीदी धुईन धुईन. मी तेवढ्यासाठी घमेल दिलेला हे करायला, आणि तिथं दोन घमेल आहेत. मग.
झाली. लाल माती फोडायला लागली.